तर बघा, आणखी एक महत्त्वाची, राजस्थानच्या जैसलमेरमध्ये मिसाईलचे तुकडे आढळलेले आहेत. जैसलमेरमध्ये सुद्धा पाकिस्तानकडून मिसाईल डागण्यात आले होते आणि त्याच मिसाईलचे तुकडे जैसलमेरमध्ये हे मोकळ्या जागेमध्ये पडलेले दिसतात. भला मोठा एक तुकडा या ठिकाणी पडलेला दिसतोय. स्फोटाचा आवाज त्या भागामध्ये आला आणि त्यानंतर हे तुकडे इथे पडलेले आहेत.
लेता
राजस्थानच्या जैसलमेरमध्ये मिसाईलचे एक तुकडे पडलेले दिसत आहेत. या भागामध्ये पाकिस्तानकडून मिसाईल डागण्यात आली होती, मात्र त्याच मिसाईलला भारताच्या लष्करानं हवेतच गार केलं आणि तुकडे झालेले हे मिसाईल भारताच्या राजस्थानमधल्या जैसलमेरमध्ये पडलेले आहेत.
सर एक आप आर्ट्स सर सर एक आप आर्ट्स पे पेच वाला
अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, मिसाईलचे तुकडे राजस्थानमधल्या जैसलमेरमध्ये पडलेले दिसत आहेत.
सुवर्ण, आपण दृश्यांमधून बघू शकतो कशा पद्धतीने पाकिस्तानची नापाक हरकत जी आहे ती पुन्हा एकदा झाल्याचं दिसतंय. काल रात्री त्यांनी अनेक ड्रोन्स असतील किंवा मिसाईल्स जे आहे ते भारतामध्ये पाठवल्याचं बघायला मिळालेलं होतं, पण भारताच्या हाय अलर्ट यंत्रणेने ते सगळे मिसाईल्स असतील किंवा ड्रोन्स असतील ते हवेतच मारल्याचं बघायला मिळतंय. हे जे दृश्य आपण दाखवतोय स्क्रीनवरती ती राजस्थानच्या जैसलमेर मधील आहे. खरं तर जैसलमेर हा बॉर्डरवरचा खूप महत्वाचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी पाकिस्तानकडनं जे मिसाईल पाठवलं होतं ते मिसाईल भारतीय यंत्रणांनी हवेतच नष्ट केलं आणि त्यानंतर हे सगळे तुकडे जे आहेत ते सकाळी लष्कराला किंवा भारतीय सेनेला बघायला मिळालेले आहेत.
लेता
तर आतापासून सर्च ऑपरेशन सुरू आहे. कुठल्या कुठल्या पद्धतीचे मिसाईल्स
सर एक आप आर्ट्स सर
ठीक ठीक
आहेत किंवा कोणतं याची सगळी चर्चा जी आहे ती आता सगळी माहिती लष्कराकडे घेतली जाते.
सर एक आप आर्ट्स पे पेच वाला
ठीक, धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी. तर जैसलमेरमध्ये हे मिसाईलचे तुकडे सापडलेले आहेत, त्याचा तपास आता केला जातोय.
ठीक है
सध्या तरी या संपूर्ण परिसरामध्ये नागरिक हे तुकडे बघायला जमलेले आहेत.
जूम तो करो इधर।
जैसलमेरमध्ये सकाळी स्फोटाचे आवाज आले आणि त्यानंतर लगेचच जमिनीवर हे मिसाईलचे तुकडे पडलेले दिसले.
तर आपण.